Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ट्रक ये सब मराठी मुंबई को माणसं लेके उसमें बसून सब जाएंगे मुंबई. बकरे टुकड़े सब, बाजरे, बेसन, अ, तेल, मीठ सब जे लगता है पांघरने को सब घेंगे संग हम और पूरे जाने मुंबई को जा रहे. पाँच सात दिवस जाने वाली है उधर मुंबई. पूरे के पूरे मराठी एक साथ इतने संख्या में भारत भारत में पहली वेळेस इतनी ताकत से मराठी मुंबई को जा रहे. विश्वाचा रेकॉर्ड ये तुटने वाला है. इतने ताकत से मराठी मुंबई में सब बाजू से घुसेंगे, डामरी से जाएंगे हम सब. और वो सरकार के जे रस्ते इथून इथून हम आंतरवाली, गेवराई, पाडळसिंगी, मातोरी, पाथर्डी, शेवगाव, तिसगाव, शेवगाव नाही तिसगाव, करंजी घाट, नगर, पुणे, शिवाजीनगर और वो एक्सप्रेस हाईवे, वो बड़ा हाईवे से जाएंगे पै पै हम सब पूरे मराठी. सरकारने दर्शन नाही, काहीच नाही घ्या. हमको नुसतं देतो देतो बोलते आणि नुसते घुमाते. आप देते न उद्या देते न काय देते न फते. हम जा रहे आप मुंबई को ले, लेने को मग आरक्षण. आणि लय ताकद से जा रहे मग मराठी. इतने के घर घरी कोणीच नहीं रहेंगे आप, कोणीच नहीं रहेंगे, एक भी नहीं रहेंगे. पूरे के पूरे मुंबई मुंबई को जा रहे मराठी. क्या करून उन्हें घुमाए हमको, हम भी हम भी घूम घूमते नहीं. हम पूरे के पूरे देखो आप कैसे फाइट हो, पूरे पूरे जा रहे, पै पै जा रहे सभी. गाड्यान घोड्यान वो लय ताप डेंजर आप रहेंगे वो पूरे. खाने का सोने का झोपणे का नुसता. आम्ही किती दिवसाचं दे म्हणतो मग द्या ना, दे देंगा नाही ना हो. म्हणून तर हम पुरे के पुरेच मराठी आप सब सामान तिथं घेऊन जा रहे अब हम पूरा उधरच रहेंगे शांततात. आमरण उपोषण उधरच, आरक्षण भी सब वापस लेके मरेंगे पण अब माघारीच आरक्षणच घेऊन येंगे हम येणार आप. सब पूरा वो दे रहे नहीं ना, नुसते देते देते बोलते, गोड बोलते हो. हमारा चहा पीते आणि नुसते देते म्हणते माघारीत नाही येते. पण हम आप देखेंगे उस, उसके पास कैसा नहीं देता. मराठा भी कैसा लेता है देखो तुम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.